वाचणं तेवढं महत्वाचं आहे. म्हणून राजा बिंबिसाराने सगळ्यात महत्वाचं काम पहिल्यांदा काय केलं की त्यांनी सिद्धार्थ बोधिसत्वावर अनुकंपा केली होती. बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचताय ना आपण सगळीकडे? आहे की नाही चालू? ऐकत आहे की नाही? भलाय घरातल्या घरातच ऐकताय ना? झोपून काय असेल, ऐकताय की नाही? कधी कधी डोळे बंद होतात, खराटे मारता, ऐकताय का नाही? काय सांगणार, सगळं काम सुरू आहे. आमच्या गावात ग्रंथ सुरू आहे ना. अरे हो, मग ग्रंथ नाही आपण ऐकत असतो. बरं, कधी ऐकतो, कुठे ऐकतो? घरात. बरं, घरात ऐकतो तर घरात ऐक ना राजा, मग बसून व्यवस्थित ऐक. घरात खाट टाकलेली आहे झोपून, कॉटवर आहे झोपून आहे. कधी डोळे लागतात आणि कधी खराटे मारणं सुरू होतात समजतही नाही. का प्रकरण कुठलं चालू होतं? तो बिचारा वाचतो, त्याला त्याचं कळत नाही, कोणीच जवळ नाही, काय वाचणार आहे तो? त्याचंही मन लागत नाहीये. त्याची बुद्ध धम्मावर संघावर श्रद्धा अजिबात नाही. बरं, वाचायचं वा म्हणून वाचायचं नाही. काय काय गावाची अशी परिस्थिती आहे, जबरदस्तीनं वाचायचं म्हणून वाचतात काय काय गावाची. तुमच्या गावाची नाही आहे आणि असेल तर मला काय घेणं नाही, तुम्ही त्यातलेच आहात का नाही? ह्या एक महत्वाच्या गोष्टी आहे. मग ऐकायचं काय ऐकायचं आहे? तर बुद्धांवर श्रद्धा तेवढी पाहिजे की माझं जीवन शुद्ध ठेवण्यासाठी, माझ्या जीवनातला कलह दूर करण्यासाठी, माझ्या वैयक्तिक कौटुंबिक जीवनातला कलह दूर करण्यासाठी, प्रापंचिक जीवनातला कलह दूर करण्यासाठी, पती पत्नींमधले जी दरी निर्माण झाली आहे, जे भिंत आलेली आहे, त्या भिंतीला तोडण्यासाठी मला बुद्ध धम्म आणि संघावर श्रद्धा करून मला माझं जीवन यापन करायचं आहे. आणि हे होताना दिसतच नाही आपल्याला. ह्या सगळ्या गोष्टी आपण करतच नाही आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना बुद्धाने त्यांच्या धम्मग्रंथामध्ये या जाणीवपूर्वक गोष्टी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिल्या आणि सांगतात, तर सिद्धार्थ बोधिसत्वावर अनुकंपा केल्या गेली. अनुकंपा यासाठी की 29 वर्षाचं वय झालं, गृहत्याग केला. त्यालाच भाषेमध्ये बुद्ध संस्कृतीच्या माध्यमातून म्हणायचं असेल तर सिद्धार्थ बोधिसत्वाने अभिनिष्क्रमण केलं. काय केलं? अभिनिष्क्रमण केलं. अभिनिष्क्रमण म्हणजे काय? त्याग म्हणजे अभिनिष्क्रमण होत नाही. सिद्धार्थ बोधिसत्वाने संसाराचा त्याग केला? अजिबात नाही. सिद्धार्थ बोधिसत्वाने घर त्याग केला? अजिबात नाही. त्यांनी काय केलं? अभिनिष्क्रमण केलं, महाअभिनिष्क्रमण केलं. आणि महाभिनिष्क्रमण म्हणजे कसं? ज्यावेळेस पत्नी पतीच्या वाट्यामध्ये येते, पत्नी पतीच्या हितासाठी आपलं सर्वस्व पणाला लावते, त्यावेळेस अभिनिष्क्रमण होते. किती महत्वाच्या गोष्टी आहेत, किती महत्वाच्या गोष्टी आहेत माहित आहे ना?
आणि प्रापंचिक जीवन सोडणे म्हणजे साधी बाब नाही आहे. तेवढंच कठीण असेल एखादा नशाडी, एखादा पेणारा माणूस, दारू पिणारा माणूस सहजासहजी त्याची सुटत नाही, तशाच प्रकारचं प्रापंचिक जीवनातून दोघंही पती पत्नीनं विरह होणे सहजासहजी बाब नाही. एक शेवट दारू पिणारा माणूस तो सदसद्विवेक बुद्धीचा विचार करेल आणि तो दारू सोडण्याचं, दारू पिण्याचं बंद करेल, सोडू शकेल, पण प्रपंच कधी सुटत नाही. त्यासाठी दोघंही पती पत्नींचा समन्वय पाहिजे. आणि हा समन्वय कोणाचा होता? हा समन्वय होता यशोधरेचा होता ना. तिने काय सांगितलं? जा, मी जर त्या जागी असते तर मी तेच केलं असतं. आता कोणाची परमिशन होते? बापान माहित नव्हतं का? बाप आहे, मावशी आहे, सांभाळ केला, आईपेक्षा जास्त प्रेम केलं मावशीनं, म्हणून एक दुरूढ म्हण झाली. आपण प्रचलित म्हण म्हणतो, माय मरो पण मावशी जगो, बरोबर आहे का नाही? बुद्धांपासून सुरू झालं ना ते. म्हणजे मावशी एवढी आपल्या बहिणीच्या मुलीची काळजी घेते, है ना, मुलाच्या काळजी घेते ना तेवढं. आणि मग हे करत असताना आपण जाणलं पाहिजे की त्याने काय केलं, बापाने एवढं सगळं केलं, मावशी सुद्धा एवढे होत ते सगळ्या गोष्टी केल्या, एवढा एवढा सगळा त्याग करण्याचा आहे. सगळेजण अडथळा, नगरातले लोक सिद्धार्थ बोधिसत्वाला थांबवत होते, नका हो, नका हो, जाऊ नका हो, जाऊ नका हो, तरी सुद्धा सिद्धार्थ बोधिसत्वाने पण ते शब्द ऐकलेत कोणी, की जिच्याशी ऋणानुबंधाच्या गाठी बांधल्या होत्या यशोधराशी, तिनं सुद्धा सांगितलं की महाराज, काही टेन्शन घेऊ नका, जर तुमच्या जागी मी असते तर तोही सुद्धा तोच निर्णय घेतला असता, बिनधास्तपणे जा, तुमच्या पाठीशी मी खंबीर आहे, मी पण तुमच्या पाठीमागे आले असते. फक्त कारण एक आहे, नुकताच जन्मलेलं बाळ आहे, याला दूर करू शकत नाही. आणि दुसरं कारण आहे, सासू सासरे आहेत, यांची सेवा करणे हे पत्नीचं म्हणजे माझ्या